नाशिकरोड सुभाष रोडला सिगारेट दुकानाच्या गोडाऊनमधून चोरट्यांनी लाखो रुपयांची महागडी सिगारेट चोरून नेली. सुभाष रोड परिसरात परमानंद किशनचंद नावाने जुने प्रसिद्ध होलसेल सिगारेट विक्रीचे दुकान असून समोरच साई व्यापारी भवनमध्ये परमानंद किशनचंद जनरल मर्चंट नावाने गोडाऊन आहे. सकाळी दुकान उघडण्यासाठी आले असता दुकानाबाहेरील लोखंडी ग्रिल कटरच्या साहाय्याने तोडले, तसेच शटरचे लॉक न तोडता शटर लॉक पट्टी तोडण्याचे दिसून आले. काहीतरी चोरीची घटना झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. चोरट्यांनी शटर तोडून आत प्रवेश केला आणि सोबत आणलेली पिकअप व्हॅन दुकानाजवळ लावून लाखो रुपयांची महागडी सिगारेट व्हॅनमध्ये टाकून आलेल्या व्हॅनमधून पळून गेले. चोरट्यांनी सोबत चोरीचा प्रकार सीसीटीव्हीमुळे कुणाला कळू नये म्हणून रेकॉर्डिंग होत असलेला डीव्हीआर सुद्धा सोबत घेऊन गेले. चोरट्यांनी रात्री सुमारे तीन वाजता दुकानात प्रवेश केला आणि सुमारे दीड तास निवांतपणे चोरी करून पळाले. तारवानी यांनी दुकानात चोरी झाल्याचे लक्षात येताच नाशिकरोड पोलिसांना कळवले.
आमचं गोडाऊन आहे परमानंद किशनचंद, सुभाष रोड, नाशिक रोडला. आमच्या दुकानावर आम्ही रीतसर साडेनऊ वाजता दुकान बंद केलं होतं. सकाळी आम्ही आलो तर दुकानावर लॉक वगैरे सर्व तुटलेले होते, बाहेरची जाळी पण तुटलेली होती आणि लॉक सर्व कटरनी त्यांनी सर्व क्लिपा वगैरे सर्व तोडून आतमध्ये त्यांनी सर्व मालाचे अस्तर वस्तर केले आणि सिगारेटची चोरी, शिवाजी विडी, गायछाप, साबणं सर्व त्यांनी जवळजवळ तीन ते चार लाखाची चोरी केलेली आहे त्यांनी. आणि सर्व माल आणि त्यांनी पिकअप लावून एक दीड तास ते उभे होते. पिकअप आम्ही सर्व कॅमेरा चेक केले, जवळपास सर्व समोरचे कॅमेरा वगैरे बघितले आम्ही. दीड तास पिकअप उभी होती. दोन पंचावन्नला आले होते ते रात्री आणि साडेचार वाजेपर्यंत ते उभे होते. तीन ते चार जण होते त्याच्यात. ते सर्व त्यांनी मालबिल त्याच्यात गाडीत भरून सर्व ते पसार झाले. या सिगारेटची चोरी आता वारंवार खूप वाढत आहे. आता सगळीकडे नाशिक रोडला, नाशिक सिटी, भद्रकाली, शिंदे पळसे साईड सगळीकडे चोरी वाढत आहे. तरी कृपा करून पोलिसांनी इथे थोडी पेट्रोलिंग वगैरे वाढवावी, कारण की दीड तास ते उभे होते, दीड तासात ते कोणाच्या लक्षात आलेले नाही. कृपा करून थोडी पेट्रोलिंग वगैरे. सुभाष रोडमध्ये आमच्या व्यापारीमध्ये खूप दहशत पसरलेली आहे.
घटनेची माहिती मिळताच नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून तपास सुरू केला आहे. नाशिक रोड तसेच शहर परिसरात चोरीच्या घटना वाढल्या असून नुकतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडला दुसाने ज्वेलर्स या सराफी पेढीमध्ये चोरी झाली होती. दरम्यान चोरीची घटना रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या दुकानाच्या सीसीटीव्हीमध्ये पिकअप व्हॅन स्पष्ट दिसून येत आहे. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. सतत होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे व्यापारी वर्गामध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. विनय हेमचंद तारवानी यांच्या फिर्यादीवरून नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे. NCN News साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.